अंमली पदार्थाचे सेवन म्हणजे मृत्यूला आमंत्रण आहे. आजची युवा पिढी या सेवनाच्या आहारी जाऊ नये यासाठी अंमली पदार्थांच्या सेवनामुळे मानवी जीवनावर होणाऱ्या दुष्परिणामाबाबत लोकांमध्ये जनजागृती करा. तसेच जिल्ह्यात अंमली पदार्थांची वाहतूक, साठवणूक आणि विक्री प्रतिबंधासाठी संबंधित यंत्रणांनी प्रभावी उपाययोजना राबवाव्यात, असे निर्देश जिल्हाधिकारी विनय गौडा जीसी यांनी दिलेत. शाळा, महाविद्यालये आणि इतर शैक्षणिक संस्थांमधील विद्यार्थ्यांकडून अंमली पदार्थ, दारू आणि तंबाखूचे सेवन होणार नाही याकडे विशेष लक्ष द्यावे. अन्न आणि औषध प्रशासन विभागाने जिल्ह्यात असलेल्या रासायनिक कारखान्यांमध्ये कोणत्याही प्रकारच्या अंमली पदार्थाचे उत्पादन होणार नाही याची दक्षता घ्यावी. तसेच मेडिकल स्टोअर्सला अचानक भेटी देऊन प्रतिबंधित ड्रग्ज विक्री होत आहे की कसे याची तपासणी करावी. जिल्ह्यात तसेच आंतरराज्य सीमेवरील शेतीमध्ये खसखस किंवा गांजा पिकाची लागवड होणार नाही याबाबत शेतकऱ्यांना अवगत करावे. सोबतच ग्रामस्तरावरील कृषी अधिकाऱ्यांकडून पाहणी करण्यात यावी. टपालाद्वारे येणाऱ्या पार्सलमध्ये काही अंमली पदार्थांबाबत संशय आला तर तात्काळ पोलिसांना कळवावे. खाजगी वाहनांद्वारे येणारी टपाल, पार्सल, कुरिअर आकस्मिकपणे तपासावेत. एम I D C परिसरात किती कारखाने आहेत, तेथे प्रतिबंधित उत्पादन होते काय, तसेच बंद असलेल्या कारखान्यांची संयुक्तरित्या तपासणी करावी आदी सूचना जिल्हाधिकारी विनय गौडा यांनी दिल्यात.